गोष्टी झाल्या बैलाच्या, पण आता आम्हाला बगाडा संदर्भात जरा माहिती सांगा.
बगाडाची माहिती जर तुम्हा मंडळींना सांगायची म्हटलं तर जी एवढी मला माहिती आहे तेवढी मी माहिती तुम्हा मंडळींना सांगण्याचा प्रयत्न करतो. खरं तर हे बगाड गेले कित्येक शतकापासून चालू आहे हे काही सांगता येणार नाही, परंतु बावधनचं बगाड हे खूप वर्षानुवर्ष चालत आलेलं आहे. हे बावधनचं बगाड हे रंगपंचमी दिवशी बगाड असतं. हे बगाड बनवत असताना आमच्या गावातील प्रमुख मंडळी माहीपौर्णिमेपासून बगाडाच्या सुरुवात करत असतात. माहीपौर्णिमेला जे शीड असतं बगाडावरती त्याच्याकरता कळक तोडत असतात. माहीपौर्णिमेपासून खऱ्या अर्थानं आमच्या बावधन गावच्या यात्रेला सुरुवात होत असते आणि ती सुरुवात माहीपौर्णिमेला आमच्या गावातील सर्व गावकरी मंडळी मग लहाना थोराशी सर्वच्या सर्व त्या ठिकाणी चांगल्या पद्धतीची कळक तोडण्यासाठी जात असतात. मी मंडळी तुम्हाला या ठिकाणी सांगू इच्छितो की ती कळक तोडत असताना त्याच्यामध्ये सुद्धा काही भाग असतो की कळकांचं कांड हे लहान असलं पाहिजे, जाड असलं पाहिजे, त्या कळकाच्या कांड्याची साल ही जाड असली पाहिजे, त्या कळकाला भोकं नसली पाहिजेत आणि तो कळकाचा शेंडा जो असतो तो वाळला नाही पाहिजे. अशा पद्धतीची कळक शोधून त्या ठिकाणी 6 कळक 7 कळक आम्ही सर्व गावकरी मंडळी तोडून आणत असतात. तदनंतर ती 4-5 दिवसांना वांबल्यानंतर म्हणजे सुकल्यानंतर ती आपण त्याच्यावरती सरळ करण्याचा प्रयत्न करत असतो. आणि भैरोबाच्या मंदिरासमोर आमच्या पिंपळाचं झाड आहे, त्या पिंपळाच्या झाडाच्या सावलीखाली आम्ही ती कळक अशी सुकण्याकरता सरळ करण्याकरता दगड ठेवून ती बनवत असतो. त्याच्यानंतर समजा बगाडाला ज्या वर्षी कणा बनवायचा आहे ते कण्याचं लाकूड आणत असतो. त्याच्यानंतर काय समजा साठ्याचं काय खराब झालं असेल तर साठ्याचं लाकूड आम्ही पाहत असतो. त्याच्यानंतर बगाडाला बाहुली एक लागत असते, ती बघत असतो. सांगण्याचा मतितार्थ हा की जे लाकूड खराब झाले, जे लाकूड जो पार्ट चालत नाही तो पार्ट आम्ही गावकरी मंडळी सगळं बनवण्याचा मनापासून असा आटोकाट प्रयत्न करत असतो. बगाड म्हणजे काय, तर बगाडाला 2 दगडी चाकं असतात.
त्या चाकामध्ये कणा बसवलेला असतो. त्या कण्यावरती एक बुटा असतं. त्या बुट्यामध्ये दोन दांड्या बसवलेल्या असतात. त्या बुट्यावरती साठा बसवलेला असतो. साठ्यावरती वाघ असतो. वाघावरती खांब असतो. खांबाची उंची साधारणपणे 20 फूट उंचीचा खांब असतो. त्या खांबावरती एक फिरणारी बाहुली असते आणि त्या बाहुलीवरती जो आपण बगाड्या टांगतो ते शीड बसवलेलं असतं आणि त्या शिडाला एक बाहुली असते पुढं आणि त्या बाहुलीला नवसाचा बगाड्या टांगला असतो. ते नवसाचा बगाड्या म्हणजे काय, तर ज्या पौर्णिमे दिवशी, होळी पौर्णिमे दिवशी भैरवनाथाच्या मंदिरामध्ये कवल लावला जातो. तुम्ही मंडळी कवल म्हणजे काय म्हणाल, तर कवल म्हणजे त्या ठिकाणी माझ्या माहितीप्रमाणे ज्यांचा नवस पूर्ण झालेला आहे, की ज्यांनी जो नवस केलाय की मला मुलगा होऊ दे, माझा घर प्रपंच चांगला चालू दे, माझ्या प्रपंचामध्ये भरभराटी होऊ दे, हे ज्यांचं पूर्ण झाले अशी लोक माझ्या माहितीप्रमाणे 60 ते 70 लोक दरवर्षी त्या नवसाच्या कौलासाठी बसत असतात. परंतु बगाड्या हा एकच ठरला जातो आणि तो त्या भैरवनाथाच्या मंदिरामध्ये होळी पौर्णिमे दिवशी 12च्या पुढे ठरला जातो. त्या ठिकाणी प्रत्येकाच्या नावानं 5-5 गहू लावलेले असतात. 5 आणि 5 असे 10. त्याच्यामध्ये उजवा आणि डावा, ज्याच्यावरती बगाडे असा उजवा कौल द्या, अमक्यावरती बगाड नाही असा डावा कौल द्या, अशा पद्धतीची त्या ठिकाणी पुजारी त्या भैरवनाथाला प्रार्थना करत असतो, बोलत असतो. त्या वेळेला त्याच्यामध्ये जो उजवा कौल पडेल तो खऱ्या अर्थानं त्या ठिकाणी बगाड्या ठरला जातो. आणि मग त्या ठिकाणी तो 5 प्रदक्षिणा भैरवनाथाच्या मंदिराला घालत असतो आणि तो बगाड्या हा मानाचा बगाड्या म्हणून त्या ठिकाणी बगाडाला रंगपंचमी दिवशी टांगला जातो. आणि अशा पद्धतीचं हे बगाड, त्या बगाडाला एक दुर्वी असते, चौरी असते, 6 बैली असते, 8 बैली असते, 10 बैली असते आणि 12 बैली असते. अशा पद्धतीची 12 बैल त्या ठिकाणी बगाडाला जुंपली जातात. त्या ठिकाणी बगाड जुंपत असताना पूर्वी असं होतं, दोन तर्फा, एक पिसाळ तरफ, भोसले तरफ. भोसले तर्फाचा मान हा उजव्या बाजूला, पिसाळ तर्फाचा मान हा डाव्या बाजूला, अशा पद्धतीचा गाडा त्या ठिकाणी जुंपला जातो. त्या ठिकाणी पिसाळांचा माणूस खांबावरती एक उभा असतो, तो डाव्या बाजूला असतो. भोसल्यांचा एक जबाबदार माणूस असतो, तो उजव्या बाजूला उभा असतो.
अशा पद्धतीनं त्या ठिकाणी बैल जुंपत असतानाही पिसाळ भोसल्यांचा एका बाजूला, अशा पद्धतीची जुनी प्रथा. मग त्याच्यामध्ये कुठल्या तर्फचा बैल पुढे जातोय अशा पद्धतीनं तो गाडा तुरशीनं चुरशीनं पुढे जात होता, पळत होता आणि पळता पळता त्या वेळेला काहीतरी घोटाळा होत होता आणि म्हणून खऱ्या अर्थानं गावकरी मंडळी आमची एकत्र बसली आणि त्या गावाने ठरवलं की हा गाडा खर तर तर्फावरती न नेता एकाच खुत्यातली बैल जुंपावीत अशा पद्धतीचा चावडीमध्ये बसून निर्णय झाला आणि तेव्हापासून खऱ्या अर्थाने पिसाळ तरफ आणि भोसले तरफ बंद झाली. ती बंद कुठं झाली तर फक्त बैल जुंपण्यामध्ये बंद झाली. एक वर्ष भोसल्यांची बैल जाग्यावर झुपायची भोसले तरफ आणि दुसऱ्या वर्षी पिसाळ तरफांची जाग्यावरती बैल जुंपायची आणि बगाड्या ज्याच्या घरामध्ये भावकीमध्ये असेल त्याची बैल देवळाच्या माळावरती खाली आपली जुंपायची. अशा पद्धतीचा एक नियम गावाने बसून सर्वांनी मते ठरवून त्या ठिकाणी दिला. अशा पद्धतीचा हा बगाडाचा मान, बगाडाचा सन्मान त्या ठिकाणी होत असतो.
आता ह्यात 12 बोलत्यांना कुठं कुठं मान दिलाय त्या संदर्भात काय सांगाल का?
हा, ह्या बगाडामध्ये 12 बलुत्यांनाही मान दिला जातो. त्याच्यामध्ये खर तर बगाड निघाल्यापासून वेगवेगळ्या पद्धतीचे परीट समाजाला मान आहे तो देवाला वारं घालण्यासाठी म्हणून एक पाटांना मान सन्मान दिलेला आहे. चर्मकार समाजाला त्या ठिकाणी ते देवळामध्ये फळं नाचवण्याचा आणि जी मशाल असते ते मशाल धरण्याचा मान त्या ठिकाणी चर्मकार समाजाला दिलेला आहे. त्याचबरोबर दाभाडे समाजाला एक शिडावरती तेल घालण्याकरता एक महत्वाचा मान त्या ठिकाणी दाभाड्यांना दिलेला आहे. त्याचबरोबर कण्यामध्ये तेल घालण्याकरता हा तेली समाजाला एक मान दिलेला आहे. वरती शिडावर बसून तेल घातलं जातं ते दाभाड्यांचाच माणूस असतो, पण ते तेल घालण्याचा मान हा तेल्यांना दिलेला आहे. तो तेली खालनं दाभाड्यांच्या हातामध्ये तेल देतो आणि तो त्या बाहुली जी फिरती त्या ठिकाणी त्या बाहुलीवरती तो दाभाड्यांचा वरती बसलेला शिडावरती बसलेला माणूस त्या ठिकाणी तेल घालत असतो. त्याचं जे काम असतं ते खऱ्या अर्थानं जर गाडा दबाव आला तर पुढे सरकून बसायचं, आपलं पाठीमागं सरकून बसायचं आणि उलाळ आला तर पुढे सरकून बसायचं. अशा पद्धतीची त्याला त्या ठिकाणी सूचना दिलेली असते आणि त्या पद्धतीनं तो राहत असतो. खांबावरती पिळकावणीचा जो मान आहे तो पिळकावणीचा मान एक भोसले तर्फला आहे उजव्या बाजूला आणि पिसाळ तर्फला डाव्या बाजूला आहे. त्याचबरोबर गाड्यावरती बसत असताना पिसाळ तर्फचा एक पुढं माणूस असतो आणि भोसले तर्फचा 2 नंबरला माणूस बसलेला असतो. एकाड एक पुढं पिसाळ भोसले, पिसाळ भोसले अशा पद्धतीचा त्या ठिकाणी मान असतो. सुतारांना सुद्धा 3 नंबरला बसण्याचा मान पूर्वीपासून दिलेला आहे, कारण ते सुतार मंडळी गाडा हा बनवण्याचं महत्वाचं काम करत असतात आणि बगाडाचा काही घोटाळा झाला तर लगेचच खाली उतरून त्यांनी ते बगाड दुरुस्त करून द्यावं म्हणून त्या सुताराला सुद्धा त्या ठिकाणी मान दिलेला आहे. आणखीन
माग सीड धरण्यासाठी,
सीड धरण्यासाठी सुद्धा एक शिंदे म्हणून एक घर आहे. घर म्हणजे त्या घराची 5-6 घरं झालेली आहेत. हा शिंद्यांना बगाडाचं सीड धरण्याकरता म्हणून मान त्या ठिकाणी दिलेला आहे. त्याचबरोबर आणखीन पालखी ही घेण्याकरता भुयांना मान दिलेला आहे. ते भुई कंपनी पालखीचा मान घेत असतात आणि पुजारी ही देवाची सेवा करण्याचा त्यांना मान दिलेला आहे. याचा अर्थ सगळ्या 12 बलुतेदारांना त्या ठिकाणी वेगवेगळ्या पद्धतीचा मान सन्मान पूर्वजांनी दिलेला आहे आणि आजही तो चालू आहे.
तर अशीच बावधन खिलार युट्यूब चॅनलला आपल्या माहिती दिल्याबद्दल आप्पा तुमचे खूप आभारी आहोत.
नमस्कार,
असंच सहकार्य राहू द्या आम्हाला
कायम कायम. धन्यवाद मित्रांनो, तुम्ही या ठिकाणी आल्याबद्दल तुमचं मनापासून कौतुक, तुम्हाला धन्यवाद. असंच आमच्या बैलांची फार मोठी प्रसिद्धी व्हावी हे खऱ्या अर्थाने मी तुम्हाला सांगू इच्छितो. मी पाहतो बघतो बऱ्याचशाच ठिकाणी तुमचे मी युट्यूबवर याच्यावरती घेतलेल्या मुलाखती पाहत असतो. परवाच त्या काका अनपटांची एक मुलाखत बघितली. त्या मुलाखतीमध्ये मला कौतुक वाटलं की ज्या असणाऱ्या ड्रेसवरती त्यांनी ती मुलाखत दिली. माझ्या माहितीप्रमाणे बंडी आणि लुंगी अशा पद्धतीची त्यांनी त्या ठिकाणी मुलाखत दिलेली. चांगले मित्रांनो, आमच्या गावामध्ये बैलांचा सर्वच लोकांना चांगल्या पद्धतीचा नाद आहे, छंद आहे. तुम्हाला बावधन गावामध्ये अशी देखणी चांगली बैल कुठेही बघायला मिळणार नाहीत की जे बावधन गाव आहे, बावधन गावामध्ये तुम्ही बेंद्राला आला, बावधन गावामध्ये तुम्ही यात्रेला आला तर निश्चितपणाने एका जाग्यावरती एवढी मोठी चांगली सुंदर देखणी बैल कुठेही बघायला मिळत नाही. आम्ही फिरत असतो, कर्नाटक असू दे, कुठं जत असू दे, उमरज असू दे, नागठाण असू दे किंवा खाली हुलजंदी असू दे, कर्नाटक असू दे, या ठिकाणी गेल्यानंतर आम्हाला बैल फार तर 1-2 एका गावामध्ये बघायला मिळतात आणि एक बैल बघण्याकरता 100-100 किलोमीटर अंतराने आम्ही फिरत असतो. जो सांगेल त्या ठिकाणी मी जातो, बघतो, परंतु तिथं आम्हाला माप पसंत पडलं नाही तर आम्ही बैल घेत नाही. कितीही देखणा असला तरी घेत नाही. त्या बैलाला माप असलं पाहिजे, देखणा असला पाहिजे, चांगला असला पाहिजे. अशा पद्धतीचे आम्ही बैल घेत असतो. मीच नव्हे तर आमच्या बावधन गावामध्ये बरीचशीच लोक अशी आहेत की चांगली पारखून घेणारी मंडळी आहेत.
चालतंय, आभारी आहोत.
धन्यवाद, आभारी.